नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय हिंद. विद्यार्थी मित्रांनो, हे बघा, आपल्याला जसं पत्र पाहिजे होतं की आपले जे मुख्य सचिव आहेत कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाचे, त्यांच्याकडून कशा प्रकारचं पत्र आपल्याला पाहिजे किंवा कशा प्रकारचा GR पाहिजे त्या संदर्भामध्ये माहिती पाहणार आहोत. परंतु त्यापूर्वी अंशकालीन कर्मचाऱ्यांबद्दल एक अतिशय महत्त्वाचं पत्र निघालेलं आहे, त्या पत्राची आपण चर्चा करू, म्हणजे जेणेकरून तसंच पत्र आपल्याला सुद्धा पाहिजे, तसाच GR आपल्याला सुद्धा पाहिजे. ते पत्र काय निघालेलं आहे ते आपण बघूयात की बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी हे पत्र अतिशय महत्त्वाचं आहे. कसं तरी आपण बघूयात. हे बघा, महत्त्वाचं पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे आणि हे कोण निर्गमित केलं तर आपल्याच खात्याने केलेलं आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये हे पत्र निघालेलं आहे. तर या पत्राचा आशय नेमका काय आहे बघा, तर ज्या वेळेला कुठल्याही बाह्य कंपनीद्वारे कंत्राटी पद्धतीवर जर समजा कुठलीही मनुष्यबळ भरती होत असेल, कंत्राटी पद्धतीवर जर भरती होत असेल, तर अशा ठिकाणी केवळ आणि केवळ अंशकालीन विद्यार्थ्यांचा, अंशकालीन पदवीधरांचा प्राधान्याने विचार करण्यात यावा, अशा प्रकारचं ते पत्र आहे. आणि त्यामुळं जेव्हा कुठे जागा निघतील आणि कुठल्याही यंत्रणेमार्फत मनुष्यबळाची भरती होईल तर अशा वेळेला विद्यार्थी मित्र हो बघा, ह्या GRनुसार, ह्या परिपत्रकानुसार आणि ह्या पत्रानुसार अंशकालीन पदवीधरांना त्या ठिकाणी प्राधान्य मिळणार आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, असाच GR जो आहे आणि असंच पत्र आपल्याला सुद्धा पाहिजे आहे. आणि मग ते पत्र कशा पद्धतीचं आहे मी त्याचं वाचन आता आपणा सर्वांसमोर करतो आणि हे पत्र तुम्हाला कसं मिळेल, ठीक आहे, ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र हिंगोली यांच्या वतीने हे परिपत्रक हिंगोली जिल्ह्यासाठी निघालेलं आहे. असंच परिपत्रक प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे आहे तर ते निघू शकते. याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे, विषय बाह्य यंत्रणेद्वारे कंत्राटी तत्वावर रिक्त पदे भरत असताना पदवीधर अंशकालीन उमेदवारांना प्राधान्यक्रम देऊन नेमणुका करण्याबाबत, म्हणजे प्राधान्य द्यायचं आहे. ॲडव्हान्स म्हणजे कोणाला प्राधान्य द्यायचं आहे तर ते अंशकालीन पदवीधर यांना द्यायचं आहे. अशा प्रकारची स्पष्ट माहिती या ठिकाणी उल्लेख जो आहे तो या परिपत्रकामध्ये करण्यात आलेला आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये हा जो मायना आहे पूर्ण, तर मी तो तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दोन लिंक टाकलेले आहेत, त्याच्यामध्ये तो GR सुद्धा टाकलेला आहे आणि ते पत्रसुद्धा टाकलेलं आहे. आता यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे की बघा, राज्यातील पदवीधर अंशकालीन उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं राज्य शासन व राज्य शासनाच्या आधिपत्याखालील कार्यालयीन आस्थापनांवर बाह्य यंत्रणेद्वारे कंत्राटी पद्धतीनं भरण्यासाठी मंजूर असलेल्या रिक्त पदांवर पदवीधर अंशकालीन उमेदवारांना सूट देऊन वैयक्तिकरित्या प्राधान्यानं नेमणूक देण्याबाबत संदर्भीय शासन निर्णयान्वये सूचना निर्गमित केलेल्या आहेत. म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो, की ज्या वेळेला एखाद्या बाह्य यंत्रणेद्वारे कंत्राटी पद्धतीवरती जर जागा भरती होत असेल तर त्या ठिकाणी पदवीधर जे अंशकालीन विद्यार्थी आहेत तर त्यांचा विचार करण्यात यावा, अशा प्रकारचं पत्र आहे.
आणि मग ज्या वेळेला आता कुठल्याही आस्थापनेमध्ये जर समजा पदभरती निघाली तर त्या आस्थापनेला ह्या पत्राचा विचार करणं आवश्यक आहे, कारण की तशी ते शासनाचा GRच आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, अशाच पद्धतीचा GR आपल्याला सुद्धा पाहिजे आहे. आता तो जो GR आहे तर तो कधी निघाला होता ते मी तुम्हाला सांगतो. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, 3 जून 2019, 3 जून 2019 रोजी हा GR निघालेला होता आपल्याच खात्यामार्फत, कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता खात्यामार्फतच हा GR निघालेला होता. मग ह्या GRमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे बघा, की बाह्य यंत्रणेकडून, ज्याला आपण काय म्हणतो आउटसोर्सिंग, तर या आउटसोर्सिंगकडून कामे करून घेण्याबाबत पदवीधर अंशकालीन उमेदवारांना सूट देऊन वैयक्तिकरित्या प्राधान्याने नेमणूक देण्याबाबत, म्हणजे अशा प्रकारचा GR आहे. आणि तो GR पूर्ण कसा आहे तर मी त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ते तुम्ही डाउनलोड करून बघू शकता. तर मग आपल्याला काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सुद्धा म्हणजे आपले जे विद्यार्थी मागण्या करत होते किंवा सर आपल्याला GR पाहिजे, मग तो GRचा फॉर्मॅट कसा असावा किंवा शासनाने आपल्याला काय लिहून द्यावं जेणेकरून आपला विचार एखादी आस्थापना करेल, तर जसा पद्धतीचा GR हा अंशकालीन पदवीधरां यांच्यासाठी आहे, जो आपल्याच खात्याने निर्गमित केलेला आहे, अगदी तशाच प्रकारचा GR आपल्याला सुद्धा पाहिजे. आणि तो जर तसा असला तर निश्चितच याचा फायदा आपल्याला होणार आहे. तर या संदर्भामध्ये तुम्हाला काय म्हणायचं आहे तर हे सुद्धा आम्हाला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा आम्हाला नक्की सांगा. खूप खूप धन्यवाद.